क्या बोला उसने?
सैंडल से मारा है.
उसने क्या बोला है अपने को?
उसने कहा कि मार जी, हाथ से मारा है.
हाथ से मारा है क्या? हाथापाई किया, क्या बोला? हाँ, मैंने सैंडल से पच्चीस मारा.
शिवसेनेचे उस्मानाबादचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावर विमान प्रवासादरम्यान कंपनीच्या अधिकाऱ्याला चपलेने मारहाण करण्याचा गंभीर आरोप आहे आणि तो ते कबूलही करतात. नुसता कबूलच करत नाहीत तर त्या कृत्याचं समर्थन देखील करतात. प्रवासादरम्यान खासदार गायकवाड यांना काही त्रास झाला असेल यावर दुमत नाही, परंतु ज्या ठिकाणी कायदा बनवला जातो अशा संसदेचा एक जबाबदार खासदार एका किरकोळ कारणावरून कंपनीच्या अधिकाऱ्याला चपलेने मारहाण करत असेल तर ही नक्कीच विचार करायला लावणारी बाब आहे. जर कायदा बनवणारेच सर्वांसमोर मोडत असेल आणि त्याचं समर्थन देखील करत असेल तर ही लोकशाहीसाठी भूषणावह मुळीच नाही. आणि यावर कळस म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात जबाबदार पक्ष असलेल्या शिवसेनेने आपल्या खासदाराच्या कृत्याचं समर्थन करणं कितपत योग्य आहे? खासदारांनी विमानात अधिकाऱ्याला मारहाण केली आणि त्याचे समर्थक उस्मानाबाद बंदसाठी सर्व व्यापाऱ्यांना आव्हान करत आहेत. मारहाण नक्की खासदारांनी अधिकाऱ्याला केली आहे की अधिकाऱ्यांनी खासदारांना, याचा नक्की या कृतीमुळे जनतेला बोध होत नाही. ravindra gaikwad यांच्यावर आतापर्यंत असे वेगवेगळे किमान दोन डझन खटले प्रलंबित आहेत. अशा ह्या सर्व कृतीतून पक्ष आणि संसदेचा एक सभासद म्हणून खासदारांची प्रतिमा डागाळत आहे आणि निवडून दिलेल्या जनतेचा भ्रमनिरास होत आहे हे नक्की. P C M C news report.